अतिथींच्या आगमनाने गजबजले हे सभासदन. अतिथींना विनंती. रुपालीताई झोडके दीप प्रज्वलन. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया श्री हरिचंद्र रावतराव साहे, श्रीलंका मास्टर यांना स्वागत करूया. सिद्धेश दीपक चिखले, टाकेवाडी, सुवर्ण पदक पटकवल्याबद्दल आपल्या संस्थेच्या वतीने त्यांना गौरव आपण या ठिकाणी करतो. धनिष्ठा किशोर डोक्टर घेण्यात येणाऱ्या JMFC परीक्षेत उत्तीर्ण होऊन प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी व दंडाधिकारी दिवाणी न्यायाधीशपदी निवड. प्रवीण काळूराम गव्हाणे, थापेवाडी पाबळ, MPSC police उपनिरीक्षक. स्वप्नील मच्छिंद्र इंगे पाटील, अवसरी बुद्रुक, पोलीस उपनिरीक्षक. प्रणव सूर्यकांत पोखरकर, पिंपळगाव खडकी, सनदी लेखापाल CA. Siddharth Goraksh Gavhane, साल खडकर जवळे, सनदी लेखापाल CA. चला, नावाचा उल्लेख केल्यावर तात्काळ मंचावरती या. पुरस्कारार्थ्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आपण टाळ्या वाजवायला कमी पडतो, त्यामुळे असे म्युझिक लावावं लागते. सुयोग चंद्रकांत टेमकर, अवसरी खुर्द, संचाहा मनसर, सनदी लेखापाल CA. Pawan Arun Khandagale, Amondi, सनदी लेखापाल CA. Divya Vilas Chaudhari, Pabal, सनदी लेखापाल CA. Doctor Manisha Rajendra Durekar, Naroli, बुद्धिमत्ता AI, कृत्रिम मेंदू, किंगस्टन युनिव्हर्सिटी लंडन. समीर रघुनाथ सोनवणे, जवळे, पुणे येथील CSIR राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा NCL या प्रयोगशाळेत रासायनिक विज्ञानशास्त्र यामध्ये PhD. MPSC परीक्षेतून घेण्यात येणाऱ्या कर सहाय्यक GST व महसूल अधिकारी मंत्रालय या दोन्ही ठिकाणी निवड. श्रीकांत दत्तात्रय लंके, लोणी, MPSC अंतर्गत कृषी सहाय्यक, महाराष्ट्र शासन. शुभम कालिदास चासकर, नागापूर, MPSC अंतर्गत कृषी सहाय्यक, महाराष्ट्र राज्य शासन राज्यावर निवड. चेतन, MPSC अंतर्गत जिल्हा अधिकारी वर्ग 1. विशाल रामदास शिवलकर, रानमाळा, वैद्यकीय सेवा आयोगामार्फत 2023 सहाय्यकपदी निवड. सौ पूनम निलेश पोखरकर, पिंपळगाव खडगे, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 2000 करवाडी सहाय्यक अभियंता महावितरण. उज्ज्वला भूषण भागवत, खडकवाडी SBI. Tejashri Mahadev Gawari, Tarekar, मुख्य कार्यकारी अधिकारी, नगर परिषद. ॲडव्होकेट राहुल प्रतापराव. सौ अंकिता विकास काळे, घोडेगाव, शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार 2023-24. यश गणेश जामदार, मलठण, राज्यस्तरीय शालेय बेल्ट व मास्क 2022-23 पुरस्कारांना सन्मानित. पियुष राजेंद्र गव्हाणे, साल MBBS, Neha Jairam Daine, जे आपल्या बँकेचे अधिकारी आहेत, जैने सर घरकुल सर, पुणे कारागृह पोलीस, प्रियंका गोरक्ष जाधव, काठापूर बुद्रुक, पुणे कारागृह पोलीस, पल्लवी मारुती वाळुंज, लोणी, मुंबई पोलीस, सपना बाबळे, गोही खुर्द आणि संदेश अशोक तोत्रे, कुरवंडी, मुंबई पोलीस अशा एकूण 60 विद्यार्थ्यांचा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल शासन देऊन आपण सर्व पुरस्कारार्थांचा गौरव या ठिकाणी करतोय.
इकडे, इकडे. एक मिनिट.
या ना पुढं स्टेजवर डायरेक्ट.
सर्व पुरस्कारार्थ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
काही समोर. इकडे बघ सर, इकडे.
यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा शरद सहकारी बँक लिमिटेड मंचर यांच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतोय. आदरणीय टाळ्या या सर्व गुणवंतांसाठी अपेक्षित आहे.
इकडे.
मी मगाशी सांगितलं, आपण टाळ्या वाजवायला कमी पडतो, त्यामुळे आम्हाला असा नाशिक ढोल वाजवावा लागतो.
नंतर, नंतर भेटू आपण. सांग ना, ए.
डॉक्टर संकेत काचोळे यांचे प्रतिनिधी, त्यांचे पिताश्री माजी सरपंच सुभाष काचोळे, आपण व्यासपीठावरती यावं.
पुढचे नाव घेतले का? हा, घेतले.
कुणी उशिरा आला असेल तर प्लीज आपण मंचावरती या. आपल्या सगळ्यांच्या नावाची अनाउन्समेंट इथे झालेली आहे आणि बँकेच्या वतीनं सन्मान चिन्ह देऊन या सर्व गुणवंतांचा गौरव आपण या ठिकाणी करतोय.
इकडे.
झालेल्या वाटचालीची. तत्पूर्वी आपण एक विशेष सत्कार या ठिकाणी घेतोय, ज्यांची नुकतीच पुणे जिल्हा नागरी बँकेच्या असोसिएशनच्या संचालकपदी बिनविरोध निवड होते असे राजा उद्योगरत्न दिनेशजी ओसवाल, बँकेचे माजी अध्यक्ष, टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं कौतुक या ठिकाणी करूया. पुरस्कार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.